आज दुपारीच ना चिमणीला तिची ना क्यूटशी फॅन भेटायला आली होती. माझ्या वादळाला बाबा लईच पंखे आहेत आणि माझं वादळ शांत झोपलं असताना ना तिच्यावर कलाकारी करायचं काम चालू केलं, कारण जागेपणी तिला हात लावणं पण अवघड आहे. म्हणून तिच्या झोपेचाच फायदा उठवून ना तिला क्यूटचं मांजर बनवलं. आणि अरुण मामा तर लय हसत होता की काय केलंय की हिला म्हणून. आणि पप्पाला व्हिडिओ कॉल करून दाखवलं तर पप्पा बोलतेत की माझ्या लेकरासोबत बाबा तू काय पण करते. पण पप्पांना कसं सांगू मला माझं लेकरू किती क्यूट दिसत होतं ह्या लुकमध्ये. काही नाही हो, तिचे छोटे छोटे क्षण ना जपून ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे माझा, कारण टाइम ना खूप वेगानं पळत आहे आणि मला तिच्यासोबत ना छोटे छोटे क्षण एन्जॉय करायचे आहेत. आता तुम्ही सांगा माझं मांजर क्यूट दिसत आहे की नाही? आणि ही चिमणी काय नंदी बैलासारखं नुसतं मुंडकं हलवत असल्यासारखी काय माहिती, मला काय कळनाच गेलं हिचं. पण तिचे सगळे छोटे छोटे नखरे ना मी व्हिडिओ मधनं ना कॅप्चर करून ठेवलेले आहेत आणि तिचे छान छान फोटो सुद्धा काढले, ते सुद्धा ना तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेन. खरं तर आमच्या मॅडमची झोप पूर्ण झाली होती ना, त्यामुळे आमच्या मॅडम खुश होत्या. नाहीतर कायम ना झोप नसेल झाली तर तिने फोटो व्हिडिओ काढूनच देत नाही. आणि त्यामुळेच ना आज आम्ही सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करूनच केल्या होत्या. आणि बिचारा समोर चिमणीचा चेहरा बघून ना घाबरत होता. आता व्हिडिओज तर काढले होते, नंतर गेलो फोटोशूट करण्यासाठी. आणि दादूला सुद्धा ना चिमणीसोबत फोटो काढायचा होता, पण चिमणी काय त्याला बसून देत नव्हती. आतापासूनच स्वतःच्या वस्तूला हात लावून देत नाही. इथे आता गोल्याला सुद्धा ना चिमणीच्या खुर्चीवर बसायचं होतं, पण हे चिमणीला तर त्यानं खुर्चीला हात लावल्याला पण खपलं नाही. बघा कशी त्याला ढकलून देते. पक्की भांडकुरी झाल्या बाबा ही. मला वाटते मोठी झाल्यानंतर सगळ्यांची भांडणच घेऊन येते की काय माझ्याकडे. इथे आमचे स्वामी मस्त असे खुर्चीमध्ये बसले होते आणि आजच्या फोटोचं सगळं श्रेय करणला जात आहे बरं. सगळे फॅन ना चिमणी सोबत येऊन फोटो काढतात. म्हटलं करणला म्हटलं माझ्यासोबत पण एक काढ रे, मी पण चिमणीची खूप मोठी फॅन आहे ना.